नमस्कार. मुक्ताईनगर मतदारसंघासह संपूर्ण महाराष्ट्राच्या घडामोडी आपण आमच्यासोबत बघितलेल्या आहे. बोदवड या शहरामध्ये गेल्या तीन दिवसापासून एक गाडी फिरत आहे. या गाडीवर गुलाल पडलेला आढळून येत आहे. संपूर्ण गाडी गुलालाने माखलेली आहे, परंतु तीन दिवसात ही गाडी धुण्यात आलेली नाही आहे. नेमकी गाडी कोणाची आहे हा संपूर्ण तालुक्यात चर्चेचा विषय ठरलेला आहे. माझ्यासोबत इथं गाडी मालक उपस्थित आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत अ, नेमका विषय काय आहे. भाऊ नमस्कार.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
अ, जय महाराष्ट्र. सर, आधी अ, तुमचं नाव सांगा.
माझं नाव शुभम लालसिंग पाटील, राहणार शेवगे बुद्रुक.
आम्ही गेल्या तीन दिवसापासून बघतोय ही जी गाडी आहे या गाडीवर गुलाल पडलेला आढळून येतो आहे.
हो.
अ, नेमका विषय काय आहे? कारण तीन चार दिवसापासून ही गाडी गावात फिरत आहे, गुलाल धुतल्या जात नाही आहे, संपूर्ण तालुक्यात चर्चेचा विषय आहे. काय म्हणता येईल?
गुलाल न काढण्याचं मत म्हणजे कारण, प्रमुख कारण असं आहे, आम्हाला शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती पूर्ण विश्वास आहे. आम्हाला असं गॅरंटी आहे की चंद्रकांत पाटील यांना शंभर टक्के मंत्रिपद मिळणार, कारण जळगाव जिल्ह्यामध्ये टॉपचे नेते एकनाथ खडसे त्यांना पराभूत करून भाऊंनी दोन वेळेस बाजी मारलेली आहे. त्यामुळे आम्हाला शिंदे साहेबांवरती पूर्ण विश्वास आहे की आमच्या भाऊंना मंत्रिपद मिळेल. त्यांना मंत्रिपद मिळाल्यानंतरच आम्ही हे गुलाल काढणार आहे गाडीवरून. तोपर्यंत हा गुलाल तसाच राहील. हा गुलाल जसा असाच राहील तोपर्यंत खडसेंना हे दिसेल की बोदवड तालुक्यामधले लोक किती उत्साही होते भाऊंबद्दल आणि त्यांना किती त्रस्त झालेले होते.
एखाद एखाद वेळेस मंत्रिपद नाही मिळालं तर मग पुढे काय?
नाही मिळालं तरी आम्ही समाधानी आहे सर, कारण चोवीस हजार मतांचं लीड म्हणजे खूप मोठे झाला.
अति उत्साही कार्यकर्ते आपण बघितलेले आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे कारणाने उत्सव मनवला जात आहे. एक बोदवड तालुक्यामध्येही लालसिंग पाटील यांचे चिरंजीव हे गेल्या तीन दिवसापासून गुलालाने माखलेली गाडी घेऊन फिरत आहे आणि जोपर्यंत चंद्रकांत पाटील यांना मंत्रिपद मिळणार नाही तोपर्यंत माझी गाडीवरचा गुलाल मी काढणार नाही, मंत्रिपद मिळाल्यानंतर परत ह्या गाडीवर गुलाल माखण्यात येईल याबाबतचा निश्चय त्यांनी व्यक्त केलेला आहे. एखाद वेळेस मंत्रिपद नाही जरी मिळालं तरी ते समाधानी आहे आणि या तालुक्याचा पुन्हा विकास होईल याबाबतचा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे.